इंडिया संविधान आर्मी व विविध 10 संघटनांच्या वतीने आज आम्ही उपोषण करते. हे जे आमचे मंडाताई आहेत यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी या उपोषणस्थळी आलो आहोत. आज या ठिकाणी प्रजासत्ताक दिन म्हणजे संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्याचा अंमलबजावणीचा दिवस 26 जानेवारी आहे आणि त्याच्यामुळे आज 77वा आपण वर्धापन ज्याला आपण म्हणतो दिवस साजरा करतो आहे, प्रजासत्ताक दिवस साजरा करतो आहे, प्रजेची हाती सत्ता, रिपब्लिक डे. आणि अशा या दिवशी, पवित्र दिवशी म्हणजे प्रजेलाच उपोषण करावं लागतंय, जनतेला उपोषण करावं लागतंय. त्यांची मागणी काय? तर मागणी एकच आहे की ज्या पद्धतीने आमच्या मातोश्री मंडा आई यांच्यासोबत जो अन्याय झाला, जी फसवणूक झाली, जे चांडक हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी जो एक प्रकारचा आपण डॉक्टर काय म्हणतो, रुग्णसेवा म्हणजे ईश्वर सेवा, डॉक्टर म्हणजे देव समजतो, परंतु हा डॉक्टर जो आहे चांडक, हा देव नाही, हा शैतान आहे. आणि हा जो शैतान आहे, या शैतानच्या विरुद्ध ऑल इंडिया संविधान आर्मीच्या वतीनं आम्ही सर्व त्याच्या हॉस्पिटलला ताला टोको आंदोलन करणार, जळगावला रस्ता रोको आंदोलन करणार, जेल भरो आंदोलन करणार, रेल रोको आंदोलन करणार, मोर्चा करणार. 7 दिवसांचं संविधान आर्मीच्या वतीने, 10 संघटनांच्या वतीने साप्ताहिक आंदोलन मी या ठिकाणी जाहीर करतो आणि कृतिशील पाठिंबा यांना देतो. त्यांची मागणी काय? मागणी एकच रास्त आहे की ज्या पद्धतीने त्यांची जी फसवणूक झाली आणि जे दोन दोन पेशंटचे जे फसवणुकीचे जे बिल त्यांना देण्यात आले आणि त्यांची जी आर्थिक लूट करण्यात आली, जो मानसिक छळ झाला, या संपूर्ण अन्यायाच्या विरुद्ध त्यांनी आवाज उचललेला आहे आणि हा आवाज, याला न्याय आणि इन्साफ मिळाला पाहिजे. जोपर्यंत न्याय आणि इन्साफ मिळणार नाही तोपर्यंत मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी शांत बसणार नाही. हे जगनभाई सोनवणेच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर चेतावणी इशारा देतो. हे आंदोलन साप्ताहिक आंदोलन होणार, होणार, होणार. जय तिरंगा, जय संविधान, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान. धन्यवाद.
दादा, काय सांगणार आपण आपल्या मातोश्रीसह या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, नेमकी तुमची काय मागणी आहे?
माझ्यावर जो अन्याय झालेला आहे किंवा माझ्या आईवर जो अन्याय झालेला आहे, चांडक हॉस्पिटल, चांडक फार्मा आणि संबंधित चौकशी अधिकारी यांनी जो माझ्या आईच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याविषयी आजपासून आम्ही 26/2/2026 या दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
काय नेमकी मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की जो आमच्यावर अन्याय झालेला आहे, माझी आर्थिक लूट झालेली आहे, माझ्या आईचं शारीरिक नुकसान झालेलं आहे, तसंच आमच्या पुऱ्या परिवाराला मानसिक त्रास झालेला आहे आणि त्याच्यानंतर आर्थिक पिळवणूक खूप मोठी झालेली आहे.
काय पण अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्याविरुद्ध पण कारवाईची मागणी तुमची, नेमकं काय मागणी आहे त्यांच्यावर का कारवाई झाली?
माझी ही मागणी आहे की जर मी अन्न औषध प्रशासन विभागाला रीतसर सर्व गोष्टीचे डाटा पुरवलेला आहे, त्यांना माझ्याकडचे बिलं दिलेले आहेत, त्या बिलानुसार त्यांनी तपास करायचा. त्यांनी तपास केल्यानंतर फक्त 15 दिवसाचंच त्यांना सस्पेन्शन दिलं, पण तेही 3 महिन्यानंतर जर हे 15 दिवसाचं सस्पेन्शन असेल तर न्याय कोणाकडे मागायचा? कारण याच्यामध्ये खूप मोठा फ्रॉड आहे. कारण माझ्या आईच्या नावानं जे बिल आहेत तेच एक दुसऱ्या महिलेच्या नावानं बिल आहेत. त्या बिलांवर सिरियल नंबर 1 आहे, बिल नंबर 1 आहे, टॅबलेट 1 आहे, वेळ 1 आहे, अमाऊंट 1 आहे. जर एवढ्या गोष्टी असतील, असे 27 बिल आहेत, असे 27 बिल आहेत. बरं, त्या बिलां ज्या बिलावर त्यांचं नाव आहे, माझ्या आईचं नाव आहे, पण त्या बिलांच्या अगेन्स्ट मी जे पेमेंट केलं आहे त्याचे UTR नंबरसुद्धा माझ्यासोबत आहेत, त्या बिलांचं प्रिस्क्रिप्शन माझ्यासोबत आहे, तर ते बिलं खोटे कसे काय असू शकता? अन्न औषध प्रशासनाचं असं म्हणणं आहे की तुम्ही ओरिजिनल बिलं सबमिट करा.
आता काय मागणी आहे?
आमची अशी मागणी आहे की संबंधित हॉस्पिटल, त्याच्यानंतर मेडिकल आणि संबंधित अधिकारी यांची संबंधित अधिकाऱ्याची कार्यालयीन चौकशी लावावी आणि संबंधित मेडिकल व हॉस्पिटलवर कायदेशीर कारवाई करावी.
तुम्ही म्हणतात की ओरिजिनल जे बिलं आहेत ते मागणी करताहेत, मग तुम्ही सबमिट का नाही करत आहे?
हां, त्याचं कारण चांडक हॉस्पिटलनं मला रिम्बर्समेंटसाठी फाईल द्या असं मागून घेतली आणि ते बिलं त्यांनी जमा करून घेतले, पण त्याच्या फोटोकॉपीज आणि मोबाईलमध्ये माझ्याकडं पूर्ण कॉपीज काढलेल्या आहेत, ते त्यांनी मला परत दिले नाही, त्यांनी दुसरेच बिलं मला परत दिले.
काय नाव आपलं?
गंगाधर लक्ष्मण गुट्टे. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की 3 महिन्यानंतर बिल आणले, 4 महिन्यानंतर बिल आणले, पण ज्या दिवशी माझ्या आईची सर्जरी झाली त्याच्या 15 दिवसाला मी त्यांना बिलांची मागणी केली होती की माझे जे बिलं तुम्ही घेतलेले ते वापस द्या, पण त्यांनी आज तागायत दिलेले नाही आहेत. आणि संबंधित बिलं त्याच्यामध्ये त्यांनी काही बिलांवर नावं चेंज केलेली आहेत, काही बिलांवर 1-2 रुपयाचा फरक केलेला आहे, अशा भरपूर गोष्टी केलेल्या आहेत. जर एकाच पेशंटच्या नावावर दोन दोन पेशंटच्या नावावर एकच बिल असेल तर ट्रीटमेंट कोणाला केली हा माझा पहिला सवाल आहे त्यांना. त्याच्यानंतर त्यांनी मेडिकलवर कारवाईचं एक स्पष्टीकरण दिलं किंवा अशा अशा कारणामुळं किंवा कोणता तरी फॉर्म नाही आहे किंवा दर्शनी भागात नाव नाही आहे, तर तसं नाही आहे. जे बिलं त्यांनी मला डुप्लिकेट बनवून दिली जनाबाई चौधरी यांच्या नावाने, त्या बिलांवर स्टॅम्पच नाही आहे आणि DI साहेबाचं असं म्हणणं आहे की ते बिलं ओरिजिनल आहेत. जर माझ्याकडं बिलं जे आहे झेरॉक्स आहे, त्याच्यावर साईन आहे, स्टॅम्प आहे आणि मोबाईलमध्ये त्याच्या ओरिजिनल कॉपीज आहेत, तर ते बिलं डुप्लिकेट कसं काय असू शकतात? त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यात आणखीन एक दिलं किंवा त्या ठिकाणी आमचा फार्मासिस्ट का रजिस्टर्ड फार्मासिस्ट नव्हता आणि त्या रजिस्टर्ड फार्मासिस्टच्या सह्या नाही आहेत. जर रजिस्टर्ड फार्मासिस्टच्या सह्या नाही आहेत तर मला बिलं दिली आहेत हे कशा कोणत्या रजिस्टर्ड फार्मासिस्टनं दिले किंवा तुमच्याकडे रजिस्टर्ड फार्मासिस्ट कार्यरत आहे का? त्यांना मी परत 1/1/2025पासून ते 6व्या महिन्यापर्यंत बिलं दिले त्याच साईनचे जे माझ्याकडे आहेत आणि जे त्याचे ओरिजिनल बिलं मी मेडिकल रिम्बर्समेंटला सबमिट केलेले आहेत, तरीही ते म्हणतात की नाही आम्हाला ओरिजिनल आणून द्या.
ठीक आहे.
मला चांडक हॉस्पिटलमध्ये असे 2 बिले दिले, हे दोन्ही बिलं माझ्याकडे ओरिजिनल आहेत. या बिलामध्ये डेट ऑफ ॲडमिशन सारखी आहे, डिस्चार्ज सारखा आहे, बिल नंबर सारखं आहे, वेळ सारखी आहे, पण सर्व फिगर चेंज आहेत. याच्यामध्ये 28/2ला मी ॲडमिट झालो, 13/3ला माझा डिस्चार्ज झाला. याच्यामध्ये ICUमध्ये मला 10 दिवस दाखवलेले माझ्या आईला, त्याच्यानंतर रूममध्ये 7 दिवस दाखवले, म्हणजे असे 17 दिवस आहेत. हे दुसरं बिल आहे, याच्यामध्ये ICUमध्ये 10 दिवस दाखवलेत आणि रूममध्ये 4 दिवस दाखवलेत. हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे, कारण मी ज्या दिवशी ॲडमिट झालो तोच आहे हा प्रकार. त्याच्यानंतर यांनी हे बिल करेक्शन करण्यासाठी मग व्हिजिट चार्जेस एका बिलामध्ये 14 दिवस आहेत, दुसऱ्या बिलामध्ये 4 दिवस आहेत. त्याच्यानंतर मेडिकल इक्विपमेंट चार्जेस या बिलामध्ये 7 दिवस आहेत, या बिलामध्ये 4 दिवस आहेत. हे मेडिकल इक्विपमेंट चार्जेसचे 4 दिवस आहेत आणि दोन्हीची अमाऊंट जर या बिलानुसार 17 दिवस होतात, या बिलानुसार 14 दिवस होतात, तर याची अमाऊंट 4,15,000 रुपये आणि याची पण अमाऊंट 4,15,000 रुपये. जर डॉक्टरांनी सांगितलं, त्यांच्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं किंवा मी 10 दिवसाचे ट्रीटमेंटचे बिल घेतलं आहे, तर मग हे 14 दिवसाचं बिल आलं कुठून? हे तर मी स्वतः बनवलेलं नाही आहे. बरं, 3 दिवसाची या बिलानुसार 17 दिवस होतात, या बिलानुसार 14 दिवस होतात. 17 दिवसाची अमाऊंट ही 4,15,000च आहे आणि 14 दिवसाची अमाऊंट ही 4,15,000च आहे. मग ही एवढा मोठा डिफरन्स आहे. मग यांनी याच्यातून एक मधला मार्ग काढला की माझ्या नावच्या रिफंड रिसिप्ट बनवल्या. रिफंड रिसिप्टवर माझ्या परिवारातली कुणाचीही साईन नाही आहे. ही रिफंड रिसिप्ट 50,000ची माझ्या नावावर बनवली, याच्यावर कुठेही माझी साईन नाही. मला कुठल्या स्वरूपात त्यांनी परत दिले हे पण आजपर्यंत सांगितलेलं नाही आहे. त्याच्यानंतर आणखीन एक रिसिप्ट बनवली 4,750ची, हेही पैसे त्यांनी कुणाला दिले हे मला माहीत नाही आहे. त्याच्यानंतर आज मला DI ऑफिसनं जे बिलं सादर केलीत त्याच्यामध्ये ज्या सह्या आहेत, ज्या रजिस्टर्ड फार्मसीच्या सह्या आहेत, आता हे बिलं त्यांनी दिलेले त्याच्यावरच्या सह्या आणि त्या सह्यांमध्ये डिफरन्स आहे. मग हा रजिस्टर्ड फार्मासिस्ट आहे का तो रजिस्टर्ड फार्मासिस्ट आहे? जर DI सांगतं की यांच्याकडे रजिस्टर्ड फार्मासिस्ट त्या पिरियडमध्ये नव्हता, तर मग कोणत्या बिलावरच्या सह्या ओरिजिनल आहेत आणि कोणते बिलं ओरिजिनल आहेत हे मला विचारायचं आहे DI ऑफिसला.
त्यांनी असंही म्हटलेलं आहे की तुम्हाला जे काही तुम्ही बिलं सादर केलेली आहेत, डॉक्टरांचं असंही म्हणणं आहे की तुम्हाला पॅकेज देण्यात आलं होतं.
सर, पॅकेजचा प्रश्नच नाही याच्यात, कारण मेडिकल मी भरतोय, सगळ्या याचे पैसे मी भरतोय. म्हणजे
नाही, पॅकेज म्हणजे त्यांनी एक लमसम तुम्हाला अमाऊंट सांगितली, तेवढ्या अमाऊंटमध्ये तुमचं मेडिकल असेल, त्याच्यानंतर तुमचं हॉस्पिटलचं असेल, ट्रीटमेंट असेल, ऑपरेशन असेल, हे एक पॅकेजमध्ये तुम्हाला त्यांनी दिलं.
नाही सर, पॅकेजमध्ये नाही आहे ते. त्यांनी क्लिअरली लिहून दिलेलं आहे की तुम्हाला मेडिकलचा खर्च वेगळा लागेल, रूमचे एवढे लागतील, ऑपरेशनचे एवढे लागतील, ICUमध्ये दाखल करावं लागतं 10,000 रुपये पर डे लागेल, रूम, त्याच्यानंतर बाकीच्या जे टेस्ट असतील याचे वेगळे पैसे लागतील.
काय काय मागणी म्हणजे डॉक्टरांना काय कारवाई झाली पाहिजे?
डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे, मेडिकलवरही कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्याची कार्यालयीन चौकशी करून त्याला तात्पुरत्या स्वरूपात निलंबित करायला, जोपर्यंत त्याची चौकशी होत नाही तोपर्यंत त्याला निलंबित करायला पाहिजे.
तोपर्यंत तुमचं उपोषण सुरू राहील.
जोपर्यंत मला न्याय भेटणार नाही तोपर्यंत माझी आई उपोषणाला राहील इथं.